शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, उमरगा तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, बोरी शिवारात वीज कोसळून शेतकरी ठार. पुढली मोठी बातमी निघत आहे, परभणीत अजित पवारांच्या ताफ्यावर फेकल्या चुन्याच्या डब्या, शेतकरी विरोधात विधानाचा निषेध. पुढली मोठी बातमी निघत आहे, बारामतीमधून टमॅटो पिकाला बसतोय उन्हाचा फटका, शेतकरी हैराण. पुढली मोठी बातमी निघते आहे, एकही व्यक्ती बेघर राहणार नाही, केंद्र आणखी 10 लाख घरांना देणार मान्यता, मुख्यमंत्र्यांची घोषणा. पुढली मोठी बातमी निघतं, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आलेलं 56 कोटींचं अनुदान सरकारी कर्मचाऱ्यांनी हडपलं, जालन्यामधील घटना. पुढली मोठी बातमी निघत आहे, 25 एप्रिलपर्यंत 2200 कोटींचा विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघत आहे, खरीप पीक विम्यासाठी 2,10,000 शेतकरी पात्र. पुढली मोठी बातमी निघत आहे, बुलढाण्यात 2 लाख शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघत आहे, शेतकरी कर्जमाफीची गवाही, कर्जमाफीसह रस्ता आणि वीजही मिळणार, बावनकुळे यांचं थेट भाष्य. पुढली मोठी बातमी निघत आहे, नाशिकमधून सक्तीची कर्ज वसुली बंद करा आणि संपूर्ण कर्ज माफ करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते आहे, ठिबक व तुषार सिंचन तसंच वैयक्तिक शेततळ योजनेसाठी 500 कोटी खर्चात शासनाची मान्यता, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते आहे, महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र ते मराठवाडा गारपीट होण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते आहे, पीक विमा दुसऱ्या टप्प्याचे आज पैसे जमा होणार, कृषी मंत्री कोकाटे यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.